मराठा आरक्षणाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील, त्याचबरोबर ओबीसीचे काही नेते लक्ष्मण हाके, पडळकर वगैरे वगैरे काही अनेक लोक आहेत ओबीसी मध्ये नेते म्हणून, जे स्वतःला प्रत्येक जण ओबीसी नेता समजतो, शिवाय ओबीसीतल्या त्या जातीचाही नेता तो समजतो स्वतःला. असे नेते आणि इकडे मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील हे सध्या एकमेकांच्यावर टीका टिप्पणी करत असताना अतिशय खालच्या लेवलला जाऊन टीका टिप्पण्या करत आहेत. असंस्कृत पद्धतीची भाषा वापरून अगदी शिवीगाळ सुद्धा करत असतात. हे काही बरोबर नाहीये. मला आज जे आपल्याला सांगायचे मनोज दादा जरांगे पाटील, काल आपण जे तेवीस मार्च चौऱ्याण्णवच्या जी आरच्या अनुषंगाने शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं असं आपण एक विधान केलं आणि त्याचे आपल्या समर्थकांनी सोशल मीडियामध्ये पवार साहेबांच्या नावाने आधीपासूनच बाळासाहेब सराटे सारखे वकील सुद्धा तिथं बोलतात बोलत असतात. मनोज दादा जरांगे पाटील तुमच्या अवतीभोवती खरं तर कायदेतज्ञ असले पाहिजेत, आरक्षणाचे अभ्यासक असले पाहिजेत, पण ते दिसत नाहीत. आणि म्हणून मग ही लढाई जी चाललेली आहे तुमची की मराठ्यांना कुणबीतनं आरक्षण, ओबीसीतनं आरक्षण द्या, हे आरक्षण कुणबीला चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये मिळालं म्हणून तर तुम्ही आता ही मागणी लावून धरू शकता ओबीसीच्या आरक्षणाची. अन्यथा चौऱ्याण्णवचा जी आर जर शरद पवार साहेबांनी लागू केला नसता तर ओबीसी प्रवर्गातल्या तीनशे शेहेचाळीस जातींना जे आरक्षण मिळालं, शैक्षणिक राजकीय आरक्षण असेल किंवा नोकरीतलं आरक्षण असेल, ते मिळालं नसतं. चौऱ्याण्णवच्या जी आर मुळे तीनशे शेहेचाळीस जाती ओबीसी प्रवर्गातल्या लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये कुणबी जात आहे मनोज दादा जरांगे पाटील. ती कुणबी जर त्याच्यात नसती तर तुमची आत्ता मागणी टिकलीच नसती. याचं कारण असं, जे मराठे आता आरक्षणाचं बोलतायत, मराठा म्हणून ओबीसी प्रमाणपत्र कोणालाही मिळालेलं नाही, मिळण्याची शक्यता पण नाही. आरक्षण कोणाला मिळते आता? कुणबीला मिळतंय. म्हणजे जे मराठे आपल्या पूर्वजांचे पुरावे देऊन वंशावळ सिद्ध करून कागदपत्रांच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र ओबीसीचे मिळवतायत, ते चौऱ्याण्णव सालापासूनची प्रक्रिया सुरू आहे. दोन हजार चार ला सुधारित जी आर सुशील कुमार शिंदे असताना निघाला, त्याच्यानंतर आणखी मोठ्या प्रमाणावर ते ओबीसी प्रमाणपत्र कुणबींना मिळत आहेत. तुम्ही जे आता मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने बोलत आहात ते मराठा म्हणून नाहीच, कुणबी बरेच जातीतले लोक आहेत. मनोज दादा जरांगे पाटील आपल्यासोबत मराठ्यांच्या ज्या मुख्य संघटना आहेत, मग ते मराठा सेवा संघ असेल किंवा मराठा महासंघ असेल, किंवा जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते महाराष्ट्रामध्ये, न भूतो न भविष्यती अशा प्रकारचे शांततेचे मोर्चे, त्या मोर्चात सुद्धा जे जे समन्वयक म्हणून जिल्हा पातळीवर काम करत होते तेही लोक आपल्यासोबत का दिसत नाहीत?
आपण शरद पवार साहेबांना टार्गेट करण्यापूर्वी चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळतायत याचं श्रेय त्यांना देणार नाही का? ओबीसीच्या तीनशे शेहेचाळीस जातींना प्रमाणपत्र मिळतात याचं श्रेय देणार नाहीत का? तीस पस्तीस वर्षापूर्वीचा वाद आपण आता काढता, तो वाद नव्हताच, तो न्याय होता, सामाजिक न्याय. आज आपण जे बोलताय आर्थिक स्वरूपाचे प्रश्न सुद्धा आपण त्याच्यात गुंडाळून घेत आहे. आर्थिक स्वरूपाचे प्रश्न हे आरक्षणाने सुटणार नाहीत, हे जगातले सगळे तज्ज्ञ सांगतायत, भारतातले सगळे तज्ज्ञ सांगतायत. आर्थिक स्वरूपाच्या प्रश्नांना आरक्षण हा मार्ग नाहीच आहे. आपण मात्र बोलताना काय करताय, आरक्षणाच्या मुद्द्यावर आर्थिक स्वरूपाचे प्रश्नही मांडताय, गरिबी त्याच्यामध्ये आणताय. गरिबीचा आणि आरक्षणाचा काही संबंध नाही. तसं जर असतं तर एस सी एस टीतल्या लोकांना अनेक वर्ष आरक्षण आहे, त्यांची गरिबी हटली काय? ओबीसींना चौऱ्याण्णव सालापासून जे आरक्षण मिळते त्यांची गरिबी हटली काय? याचा आत्मचिंतन आणि आढावा घेतला पाहिजे. आपल्याला डेटा घेऊन बोललं पाहिजे. ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी आपण सापडल्या म्हणता, त्या अठ्ठावन्न लाख नोंदी कुणबीच्या ज्या आहेत त्या चौऱ्याण्णव सालापासूनच्या आहेत, महाराष्ट्रभरातल्या आहेत. एकट्या मराठवाड्यात आठ जिल्ह्यामध्ये किती नोंदी सापडल्या? आणि खरंच ज्यांना प्रमाणपत्र मिळाली त्यांना नोकऱ्या मिळाल्यात का सरकारी? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. चौऱ्याण्णवच्या जी आरच्या अनुषंगाने ओबीसीचे लोक शरद पवारांना टार्गेट करणार, जरांगे पाटील पण टार्गेट करणार असेल तर तो शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे. तीस वर्षापूर्वीचा विषय आपण आता दोष दुरुस्ती करणार असेल तर आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना अडचण काय? भारतीय जनता पार्टीशी निगडीत असलेले, एकनाथ शिंदेशी निगडीत असलेले लोक मात्र शरद पवारांना टार्गेट करताय. जरांगे पाटील, ज्या एकनाथ शिंदेने तुम्हाला वाशीला तुमचा मोर्चा गेलेला डीजे वाजवत गुलाल उधळून माघारी पाठवला, त्या एकनाथ शिंदेच्या बद्दल आपण कधी चकार शब्द बोलत नाही, ज्यांनी तुमची फसवणूक केलेली आहे. फसवणूक केली तुमची, देवेंद्र फडणवीसांनी तुमची फसवणूक केली. मराठा या शब्दाला घेऊन ओबीसी प्रमाणपत्र कोणाला मिळालेलं नाही, मिळण्याची शक्यता नाहीये. जे मराठे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी आपली वंशावळ सिद्ध करतील, पुरावे देऊन, त्यांना मिळणार आहे, त्यांची जात पडताळणी वगैरे व्हायची आहे. पण निष्कारण शरद पवारांना टार्गेट करण्याचं काहीच कारण नाही. शरद पवार साहेबांनी शेतकरी घटक म्हणून, ज्याच्यामध्ये ओबीसी आहेत, एस सी एस टी आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सगळे आहेत, यांच्यासाठी जे काम केले ना, आर्थिक स्वरूपाचे प्रश्न सोडवण्याचं जे काम शरद पवारांनी केले ना, ते कुणीही केलेलं नाही. जरांगे पाटील, आपण जे काल शरद पवारांना मराठ्यांचं चौऱ्याण्णवच्या जी आरने वाटोळ केलं, हे तुमच्या अवतीभोवती असलेल्या, तुमचे समर्थक असलेल्या, मी त्यांना अर्धवटराव म्हणू शकतो, अशा लोकांची दिशाभूल होती आहे. सुज्ञ लोकांना कळतंय, परंतु आपण दिशाभूल करून कोणाला तरी टार्गेट करू नये, ही माझी नम्र विनंती आहे.